नमस्कार, मी सुनील मदनुरे. आपण पाहता TV 125 MS. आज मी आपल्याला नांदेड शहरात नेत आहे आणि नांदेड शहराचं दर्शन आपल्याला घडवत आहे. तर आपण मला कमेंट करून नक्की सांगा की हा जो रोड आहे हा कुठला आहे, ह्या रोडला काय म्हणतात आणि मी आपल्याला हा रोड जवळून दाखवायचा प्रयत्न करतो आहे. तर आपण पाहू शकता की हा रोड कुठला आहे. मी ह्या रोड कंप्लीट आपल्याला दाखवायचा प्रयत्न करतो आपल्या चॅनलच्या माध्यमातून. तर हा रोड जो आहे आपण पहा, स्वच्छ असा रोड आहे, सुंदर रोड आहे, नवीनच रोड झालेला आहे. आणि हा रोड कुठला आहे आपण कमेंट करून मला नक्की सांगा. आजूबाजूला हॉस्पिटल्स पण आहेत, खूप मोठे मोठे दुकान ह्या रोडवरती आहेत, खूप फेमस दुकान आहेत ह्या रोडवरती. आपण पाहू शकता या ठिकाणी.